ओला दुष्काळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे काय काय सरकार नाही जी परिस्थिती पुन्हा दिवसेंदिवस द्यूस बिघडत चाललेली आहे पाऊस थांबणार नाही था पाच तारखेपर्यंत पुन्हा पावसाचा अंदाज वर्तवला आहे पश्चिमच्या पश्चिम बंगालच्या उपसागरामध्ये पुन्हा कमी दाबाचा पट्टा निर्माण होतो आहे आणि यामध्ये एकोणतीस पासून दोन दिवस जरी पावसाने आज उद्या उस घेतलं तर एकोणतीसच्या संध्याकाळपासून पुन्हा रेड अलर्ट काही भागातून जे घोषित करण्याची आवश्यकता आहे अशा प्रकारची परिस्थिती आहे खर तर, तर या पावसाळ्याने सगळ्यात नुकसान मोठं केलं असेल तर ते शेतकऱ्यांचं केलं आहे आणि म्हणून आता कालच मुख्यमंत्र्यांनी सततीस सदतीस हजार हेक्टरचं नुकसान त्या ठिकाणी दाखवलं त्यामध्ये विदर्भाच्या काही जिल्ह्याचा समावेश नाही आहे त्यामध्ये येलो मोजाईक नावाचं जे काही प्रादुर्भाव आहे केळींचा त्याचाही त्या, त्या पिकांचाही समावेश नाही आहे विदर्भातील काही जिल्ह्यांचा आणि मराठवाड्यातील तर धाराशिवपासून सोलापूर बीड हिंगोली परभणी नांदेड जाल लातूर जालना या भागात प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि त्याच्या पलीकडे जाऊन आता पश्चिम उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्हे या मागच्या दोन तीन दिवसाच्या पावसामध्ये तेथील पिकांचं फळबागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं एकूणच महाराष्ट्रामध्ये आता ओला दुष्काळ घोषित करायची आवश्यकता वाटते अशी परिस्थिती आहे आणि उद्या परवाचा जर पाऊस आला तर तो पाऊस मध्यम धानावर आणि हलकं जे धान आहेत कमी दिवसामध्ये येणारे मध्यम दिवसामध्ये येणारे आणि काही जड आहेत म्हणजे त्याला पिरियड जास्त लागतो एकशे पन्नास पन दिवस वगैरे लागतो पण शंभर दिवस आणि एकशे दहा दिवसामध्ये येणारे जे काही इलड आहे त्याही दानाचं नुकसान आता होणार आहे काल आम्ही यवतमाळच्या दौऱ्यावर होतो गेलो मोजा एकमुळे शेंगा तर लागल्या पण त्यातलं दाना एकदम मुंगी एवढा दाना आहे माकोड्या एवढा दाना आहे तिथे ते अशी परिस्थिती शेतकऱ्यांनी झाली की एकरामध्ये एक सुद्धा सोयाबीन होऊ शकत नाही हे आम्ही यवतमाळ वर्धेच्या दौऱ्यावर पाहिलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये सरकारने केंद्राकडून भरीव मदत मिळवली पाहिजेत केंद्राच्याकडे आता टीम आली की, की नाही मला माहीत नाही प्रस्ताव गेला की नाही माहीत नाही काही खरं तर पद्धत अशी आहे की राज्य सरकारने केंद्राला पत्र पाठवून ही सगळी माहिती दिली पाहिजे आणि केंद्राने हे सगळे गांभीर्य लक्षात घेऊन तातडीनं एन डी आर एफची टीम पाठवून ते सर्वेक्षण केलं पाहिजे आणि त्यानंतर मदती मदत घोषित केली पाहिजेत आणि ही तातडीनं केलं पाहिजे पण अद्याप काही राज्यामध्ये तशा प्रकारची हालचाल होताना आम्हाला दिसत नाही यावरूनच केवळ बांधावर फिरून येऊन आणि शेतकऱ्यांशी चर्चा करून शेतकऱ्यांचं समाधान होणार नाही तर त्यांना ठोस अशी मदत मिळाली तरच समाधान होईल आणि सरकारचा बॅलन्स का बिघडतो मंत्र्यांचा बॅलन्स का बिघडतो मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचा बोलण्यातून राग का त्यांना संताप काय येतो हे कळत नाही शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे त्याच्या घरामध्ये आता काही शिल्लक राहिलं नाही शेतीत शिल्लक राहिला नाही जनावर वाहून गेले आणि तो जर तुम्हाला विचारत असेल की तुम्ही किती हेक्टरी मदत करणार आहे तर त्रागा का करून घ्यायचा आणि दुसरीकडे म्हणजे उपमुख्यमंत्री सांगतात आम्ही गोट्या खेळायला आलो काय अशी शब्द वापरून तुम्ही शेतकऱ्यांचा अवमान करू नका अपमान करू नका तर तुम्हाला जे द्यायचं आहे ते सांगा अधिकची मदत द्या बाकीचे सगळे काही काम आहेत ते बाजूला ठेवा जिथे अनवॉन्टेड काही खर्च होत असेल ते बाजूला ठेवा इन्फ्रास्ट्रक्चरच्या खर्चाला कपात करा पण शेतकऱ्याला भरीव मदत दिली पाहिजेत पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत दिली पाहिजेत आणि कर्जमाफीही केली पाहिजे या दोनही गोष्टी केल्याशिवाय आता महाराष्ट्रातला शेतकरी यातून सावरणार नाही ना ना अशी परिस्थिती निर्माण झाली आहे नाही तो अहवाल आमच्याकडे आल्यानंतर प्रत्यक्ष वस्तुस्थितीत माहिती होईल मी विशेष अधिवेशन बोलवा म्हणून मी राज्यपालांना आज पत्र लिहितो आहे यावर चर्चा झाली पाहिजे अत्यंत वाईट परिस्थिती राज्यामध्ये आहे जनजीवन पूर्णतः विस्कळीत झालेलं आहे आणि रस्त्याची तर पूर्णतः चालण झालेली आहे आणि शेतकऱ्यांची संपूर्ण व्यथा सगळ्यांच्या पुढे आहे या अतिवृष्टीमुळे आणि महापुरामुळे म्हणून दोन दिवसाचं अधिवेशन विशेष बोलवून सरकारने चर्चा करावी त्यावर उपाययोजनेसाठी सभागृहामध्ये चर्चा झाली तर आम्ही पण बोलू आणि सरकारला मदत करताना जिथे जिथे गरज पडेल तिथे तिथे विरोधक म्हणून आम्ही सहकार्य करू सोनम हा पाकिस्तानी हिरांच्या संपर्कात असा लडाख असं हे पोलीस कोणाचे आहे तिथे केंद्रशासित राज्य आहे पोलीस संपूर्ण गृह मंत्रालय म्हणतील तेच पोलीस पोलिसांच्याकडे काय रिपोर्ट असेल तर त्या काय आम्ही आमच्याकडे अशी कुठली यंत्रणा नाही ना ना की त्यातली सत्यता जाणून घ्यायला पण एक आहे की चूक केली सोनम वागचुंगी ती चूक फार मोठी केली ती चूक केली की के चीननी बडकवलेला प्रदेश जो आहे भारताचा त्याविरुद्ध त्यांनी आवाज उठवला ही त्यांची मोठी चूक आहे असं मला वाटतं जर त्यांनी चीननी अतिक्रमण आहे चीननी आपल्या भारताच्या सीमेमध्ये जो ले ले। भारता जो प्रदेश भडकवला आहे जी जमीन भडकवली आहे त्याविरुद्ध कदाचित यांनी आंदोलन केलं नसतं तिकडे घुसण्याचा प्रयत्न केला नसता त्याविरुद्ध आवाज उठवला नसता तर कदाचित सोनम वाचुंगवर ही पाळी सरकारला आली नसती असा एक मोठी चर्चा या संदर्भात होते तर ते पाकिस्तानच्या संदर्भात काही त्यांच्याकडे पुरावे असतील तर ते मात्र गंभीर आहे पण सोनम कडे मला मा आम्ही एक जे बघतो आहे किंवा महा भारतामधील किंवा भारताच्या बाहेरील लोकांमध्ये हा एक सामाजिक एक नव्या क्रांतीचा नवा चेहरा म्हणूनच त्याच्याकडे बघितलं जातं ज्या शिक्षण व्यवस्था बदलली ज्या शेतीला पाणी जात नाही तिथे तिथे सिंचनाची व्यवस्था त्यांनी निर्माण केली आणि लडाखचं नाव जगामध्ये त्यांनी पुढे आणलं अशा एक अनेक प्लॅटफॉर्मवर काम करत असताना सामाजिक बांधिलकी जोपात असताना मला वाटतं की वा तकी या इतक्या कालावधीमध्ये जवळपास वीस त्यांना पुरस्कार अनेक मिळाले तर त्यावेळेस मात्र अशी कुठलीही गोष्ट आढळून आली नाही परंतु लडाखमध्ये जो काही असंतोष निर्माण झाला आणि लदाखमध्ये जी परिस्थिती निर्माण झाली त्यावरून त्यांच्यावर अशा प्रकारचा बोर्ड दाखवत असतील तर काय पुरावे आहेत तर पुरा काई पुरा आए? ते पुरावे सरकारने जाहीर केले पाहिजेत नेमके काय पुरावे आहेत बीड मध्ये होणारा ओबीसीचा मोर्चा अशी माहिती अतिवृष्टीचा तो सत्ताधारी पक्षाचा मेळावा होता तिथे सर्वसमावेशक मेळावा नव्हता कदाचित त्यामुळे त्या मेळाव्याला गर्दी जमली नसती आणि सांगणार काय सत्ताधारी आमदार आणि मंत्री मिळून आमची भूमिका आहे की तुम्ही आम्ही मिळून भुजबळ साहेब असू देत की कोणी असू देत धनंजयजी मुंडे असू देत पंकजा असू देत सगळे मिळून ओबीसीच्या मुळावर घाव घालणारा जो तो सप सब, दोन सप्टेंबरचा जे आर आहे तो रद्द करा एवढीच आमची मागणी आहे पण त्या संदर्भात जर ती चर्चा होत नसेल आणि सत्ताधारी जर तिकडे मेळावे घेऊन काय सांगणार होते की मेळा मोर् आपल्या दोन सप्टेंबरचा जे आर रद्द करा अशी मागणी करणार होते तर आम्ही स्वागत केलं असतं परंतु त्यांनी ज्या पद्धतीचं स्टेटमेंट केलं आहे मग नागपुरामध्ये येऊन भुजबळ साहेबांनी त्यावरून एकीकडे सत्तेमध्ये असून ही लढाई लढत लड़ा असताना तुमची भूमिका ही क्लिअर आणि स्पष्ट व्हा असायला पाहिजे पण ते चर्चेमध्ये असं दिसत आहे त्यांच्या भाषणातून त्यामुळे अनेक लोकांनी त्या संदर्भात नाराजी व्यक्त केलेली आहे तर भू बीडचा मोर्चा त्यामुळे कदाचित कॅन्सल करायची पाळी आली असेल तिथे पडळकरजी येणार होते तिथे आमचे धनंजयजी येणार होते भुजबळ साहेब जाणार होते म्हणजे सत्ताधारी पक्षांचा ओबीसी म्हणून सत्ताधारी पक्षांनी जे आर काढायचा सत्ताधारी पक्षांनीच मोर्चा करायचा किंवा आंदोलन करायचं आणि सभा घ्यायच्या मग हा काय संदेश द्यायचा आहे त्यांना तुम्ही जर मनात आणले ही सगळी मंडळी मिळाली पडळकरजीपासून तर भुजबळ साहेबापासून तर आमच्या धनंजय मुंडे असतील किंवा पंकजाताई मुंडे असतील हे सत्तेमधील किंवा ओबीसी आमदार असतील यांनी दबावगट निर्माण करून हा जे आर रद्द करायसाठी किंवा या जे आरमध्ये काही दुरुस्ती करायसाठी जर प्रयत्न केले असते तर आज हा जे रद्द झाला असता पण तुम्ही भाषण करून हा जे आर रद्द कसा होईल तुम्हाला तिथे मागणी करावी लागेल सरकारच्या दरवाज्यात मागणी करावी लागेल मुख्यमंत्र्यांच्याकडे मागणी करावी लागेल तर हा जे आर रद्द होईल त्यांची आणि आमची भूमिका एक असावी असं मला वाटतं आणि ती भूमिकामध्ये जर काही बदल असेल तर ती त्यांनी त्या भूमिकेमध्ये स्पष्टीकरणही दिलं पाहिजे पण आम्हाला वाटतं की आमची आणि त्यांची भूमिका सध्या तरी एक दिसते ते म्हणजे तो जी आर रद्द करण्याची तर मग याला सभा घेत असताना आंदोलन करत असताना मोर्चे काढत असताना मग सर्व समावेशक करा दोघांची भूमिका जर एक असेल तर वाद होण्याचा किंवा मतभेद असण्याचं काही कारण नाही भारत पाकिस्तानच्या सामना आहे आणि यावर उद्धव ठाकरे यांनी टीका सुद्धा केली आहे ते मुद्द्या तीन कळस लागतात या प्रेक्षकांनी ज्या आहेत बहिष्कार टाकला कसं होतं तर सिंदूर सिंदूर कुसलं आमच्या देशातील महिलांनी आणि तो काय कट होता पुरनिजित होता कसा होता पण आमच्या भारतावरचा तो हल्ला होता आणि त्याविरोधात तुम्ही रान उठून या सरकारनी जे पुढे आणलं तर मग अशा वेळेस तुम्ही पाकिस्तानला दुश्मन म्हणता पाकिस्ताननी आमच्यावर हल्ला केला आणि मग क्रिकेट मध्ये पैसे कमवण्यासाठी या खेळाची गरज आहे का कुणालाही वाटेल उद्योगजींना वाटणं स्वाभाविक आहे जो जो देशभक्त राष्ट्रभक्त आहे आणि ज्या पाकड्यांनी आमच्यावर हल्ला केला भारतावर हल्ला केला भारताच्या सार्वभौम्यावर हल्ला केला अशांशी काय खेळ खेळायचा म्हणजे यांचे दाखवायचे दात आणि खायचे दात वेगळे आहेत हे डुप्लिकेट पण आहे यांचा ए, के हे स्पष्ट झालेलं आहे म्हणून उद्धवजींनी केलेली टीका आहे असं माझं मत हो तामिळनाडूच्या रॅलीमध्ये एक्सपन्च जनता हिंदी झालेली